सायकल अर्थात मोठ्या बहिणीने शिकवली पाहिजे ना.
अर्थात असं या जगात काहीच नसतं.
तर <laughs>
ही काही देवानी मोठ्या बहिणींवर किंवा भावांवर टाकलेली रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे की लहान भावंडांना सायकल शिकवणं, गाड्या शिकवणं.
टाकलेली जबाबदारीच आहे. आहे. ही आहे, आहे, आहे.
नाही, आपलं आपलं शिकायचं.
ते येतं, ती जबाबदारी येते त्या तुमच्यावरच.
बरं. मला गौतम मृण्मयी सांग तू.
याच्यापुढे लक्षात ठेव, नेहमी ती आ- दिसली की तिला गौतमी म्हणत जा. <laughs>
मला गौतम मृण्मयी सांग तू.
याच्यापुढे लक्षात ठेव, नेहमी ती आ- दिसली की तिला गौतमी म्हणत जा. <laughs>
गौतमी जेव्हा जन्म झाला होता, काय फिलिंग होती की आपल्याला एक बहीण आहे, तेव्हा तुला काय वाटलं होतं?
अरे आपल्याला तर एक खेळणं मिळालं आहे खेळायला, असा फील होता.
हो, पण मी गौतमीसाठी शाळेतून धावत-धावत घरी यायचे बरं का. ती जेव्हा बाळ होती तेव्हा मला अ, तेव ते मात्र मला आठवतंय की मी असं दप्तर टाकल्यानंतर युजुअली अ, तेव्हा माझी ना आणि अ, बहुतेक खूप सकाळची शाळा असायची.
हं.
तर जेव्हा दुपारी मी घरी यायचे ना, तेव्हा आजी गौतमीला असं दुपट्यामध्ये अ, गुंडाळून ना अ, ते एका घमेल्यावरती ती काहीतरी त्याला ती अशी काय त्याला म्हणतात तो एक पिक्युलिअर वास मला आठवतोय गौतमी.
ती धुरी देतात.
दुरी देतात बघ.
धुरी देतात. हो.
त्यात काय ते टाकलेलं असतं ते मला आता आठवत नाहीये. पण मला ते ते आठवतंय आणि मग मी नंतर खूप वेळ गौतमीचा असा वास घेत राहायचे, कारण तिला ते असं जस्ट अंघोळ करून आणि सगळी ती काय दुरी-बिरी देऊन ठेवलेलं असायचं आणि तर अ, मग मी मला ते आठवतंय की मी गौतमीला ती खूप लहान असताना अ, शाळेतून लवकर यायचे आणि जसं ते कार्टं वाढायला लागलं तसं मग मी जास्तीत जास्त वेळ, कारण मग तिला सगळीकडे यायचं असायचं.
धुरी दिली.
ती खूप त्रास दिलाय तिने.
हं.
ताई मला घेत का नाही असं करत रडणे.
वाह!
ती त्याच्यानंतर आम आम्ही खेळत असताना पत्ते फोडणे, सतत जाऊन आईकडे तक्रारी, हे मला घेत नाहीत खेळायला वगैरे, वगैरे, वगैरे.
हां. हां. अच्छा. म्हणजे ज्या सिबलिंग्सच्या ज्या असतात त्या तक्रारी.
ॲब्सोल्युटली.
हां.
अगं काय माहिती त्याला कुठलं घर हे असेल, अ, कोण चुकलंय त्याला.
कोण चुकलंय त्याला?
खरंय.
<laughs>
पण तुला लहानपणीची ताई कशी आठवते? जेव्हा तू सगळं मेमरीज आठवतात तेव्हा?
अ, हां, म्हणजे मला कळायला लागल्यापासून साधारण मला अ, पत्त्यांमध्ये खेळायला न घेणे, जोरजोरात उड्या मारून चार चार पाच पाच, अगं चार चार पायऱ्यांवर ना हे सगळे ना आडदांड होते खूपच. तर ना ते उड्या-बिड्या मारत ना मी आणि मागनं अशी हळूहळू यायचे. मला नाही जमायच्या, कारण मी पाच वर्ष लहान आहे, तर माझे पुरायचंच नाहीत पाय उड्या-बिड्या मारायला. तर हे ना मला घ्यायचं नाही म्हणून असे उड्या-बिड्या मारत जायचे आणि मला सगळं असं ताईच्या, मी म्हटलं ना की ताईचं सगळ्यात टिकमार्क आलं पाहिजे वाल्या झोनची होते मी पहिल्यापासनं.
अच्छा.
त्यामुळे मी सतत मागे मागे मागे, आणि माझ्या वयाचं आमच्या बिल्डिंगमध्ये कोणीही नव्हतं.
हं.
त्याच्यामुळे सगळेजण मोठे होते अ, पाच सहा वर्षांनी, आणि मी अगदीच एकटी असायचे बिल्डिंगमध्ये तेव्हा.
म्हणजे आता मला ते असं वाटतं की खरंच गौतमीला कोणीच नव्हतं.
कोणीच नव्हतं माझ्या वयाचं.
It was just us.
खेळायला.
तिला म्हणजे आणि आम्ही खरंच नाही घ्यायचो तिला खेळायला, कारण तिला नाही यायचं काही आम्ही जे खेळायचो
हो.
हो, हो.
त्याच्यातनं.
खरंय.
सायकल अ, शिकवायला मला अ, सा सायकलचा किस्सा खूप भारी आहे हिचा, तो सांगते मी. कारण अ, मला सायकल अर्थात मोठ्या बहिणीने शिकवली पाहिजे ना.
अर्थात असं या जगात काहीच नसतं.
तर <laughs>
ही काही देवानी मोठ्या बहिणींवर किंवा भावांवर टाकलेली रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे की
टाकलेली जबाबदारीच आहे.
हं.
आहे.
लहान भावंडांना सायकल शिकवणं, गाड्या शिकवणं.
ही आहे, आहे, आहे.
नाही, आपलं आपलं शिकायचं.
हं.
ते येतं, ती जबाबदारी येते त्या तुमच्यावरच.
बरं.
तर <laughs> बेसिकली सायकल शिकवायची होती.
मी काहीच बोलू नाही शकत. मी घरात लहान आहे तो. <chuckles>
Thanks यार, मला इतकं बरं वाटलंय हे ऐकून. तर अ, शिकवायची नाही ती, तिला कंटाळा यायचा कारण मला यायची नाही पटापटा, म्हणजे मी थोडीशी घाबरट होते.
अच्छा.
अ, बऱ्यापैकी घाबरट होते मी आणि अ, जमायची नाही.
थोडीशी नाही, तू पूर्णच घाबरली.
तर ही काय करायची, ही म्हणायची, "एक काम कर, अ, कोपऱ्यावरचं ते जे कोपऱ्याचं एक तीन चार गल्ल्या सोडून जे ते भेळेचं दुकान आहे, तिथनं मला भेळ आणून दे खायला."
हं.
हां. तर मी सायकल हातात धरून जायचे बिचाऱ्यासारखी भेळ आणायला. भेळ घेऊन यायचे.
एकदा केलंय मी आयुष्यात फक्त.
ताई, त्यांच्याकडे अजूनही त्यांच्याकडे अजूनही गेलो ना, तर ते अजूनही हेच सांगतील, की ही एकटी बिचारी भेळ द्या, हे असं करून यायची.
एकदा. जो तू किस्सा पंचवीस वर्षांनी सांग.
हं.
ही खात बसायची पोरगी आणि मग मला शिकव आता नाही शिकवणार, आता झालं. असं म्हणायची.
एकदा केलंय मी लाईफमध्ये.
तुला असं वाटतं तिच्या चेहऱ्यावरनं वाटतंय तुला तिने एकदा केलंय?
एकदा जाऊन भेळ आण, ती आणली, मी खाल्ली आणि म्हटलं जा आता मी नाही शिकवणार.
हो. आई गं!
तुला वाटतंय तिच्या चेहऱ्यावरनं की तिने
गेले मी.
बापरे!
हे एक एक एकदा वगैरे केलेलं आहे? ते बघ चेहरा बघ तिचा.
काय mrunmayee? कधी-कधी केलंयस तू असं?
अरे एकदाच घे, मला तर एकदाच आठवतं.
खोटारडी, खोटारडी.
सायकल का नाही शिकवलीस पण?
अरे नाही यायची तिला.
<laughs>
कंटाळायची, पेशन्सच नाही तेव्हा.
अच्छा.
सारखं कंटाळायची, येत नाही, तुला येत नाही. मग चिडायची माझ्यावर. मग मी रडायचे.
हं.
अगं का ती सोडूच द्यायची नाही.
<laughs>
मी नुसतीच मागे पकडून फिरते बावळटासारखी. कधीतरी सोडलं पाहिजे ना मागच्या. ऐ, धरले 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 एवढंच चालू तिचं. मी काय नुसती एवढंच कसं किती किती वेळ धरून फिरणार मी?
म्हणजे या हं, तुम्ही हे सगळं सांगताय ना, माझ्या डोळ्यासमोर सगळं चित्र उभं राहतंय ते तुमच्या दोघांचे लहानपणीचे दोघी दिसताय मला असं समोर.
<laughs>